नमस्कार मित्रांनो, आता आपण आलेलो आहे माळशिरसच्या मैदानामध्ये आणि माळशिरसच्या मैदानामध्ये आपल्याला दोन प्रसिद्ध गाडा मालक भेटलेले आहे. पुणे जिल्ह्यातील सप्तहिंद केसरी मैनाबैलाचे मालक आपल्याला नाना जवळेकर भेटलेले आहे आणि चकडी क्षेत्रातील एक प्रसिद्ध गाडा मालक दैवत शेठ गोवेकर. आज यांची जुनी मैत्री आणि आज मैदानात भेटल्यामुळं आपल्याला थोडक्यात मुलाखत घ्यायला भेटलेली आहे. लई दिवसांनी आज नाना आणि दैवत शेठ भेटलेले आहे. बघूया या व्हिडिओमध्ये काय म्हणतात. दैवत शेठ नमस्कार.
नमस्कार.
आज 61 फाटी मैदान माळशिरसचं जुनं पारंपरिक मैदान आहे, तर मैदानाचं नियोजन कसं काय होतं आज?
चांगलं मैदान आहे, पारंपरिक मैदान असतं, गॅलरी वगैरे सोय चांगली, पुढचं मैदान चांगलं केलं आहे.
एक 11 तारखेचं पण जुना बैलपोळा मैदान झालं, त्या मैदानात आणि ह्या मैदानात काय फरक वाटतो आता?
नाही, दोन्ही एकाच फाटी झाले, तिथं थोडीशी त्रुटी राहिलेली, त्या आयोजकांना पुढची दगडं खाली निघलेली, यावर काढून चांगलं केलं मैदान.
आज महाराष्ट्रातील A1 जोड्या पळालेल्या आज.
नाही, बस चांगल्या गाड्या पाहिल्यात आता सेमीफायनल चालू झाल्यात आता.
आता सेमीफायनल चालू झाली. बकासूर आणि आज सर्जेची गाडी पळाली, तर
चांगली गाडी पळाली ती, आता शेवटच्या सेमीत एक नंबर तासावर आहे.
खरं म्हणजे एक धप्पा दिला शेवटला, माहीत नव्हतं की नक्की
नाही होतं, ते पायरा झालता एक दोन दिवसापूर्वी झालता.
कसं होतं एक नियोजन त्या पायऱ्याचं काय?
नाही, ती गाडीच पळती पहिल्यापासून, त्याच्यामुळे ती होती पायऱ्याचं काही नाही नियोजन.
आज काय सांगसान, आज 11 वेळा आपला देव हिंद केसरी झालेला आहे आणि त्या दिवसचं मैदान
नाही, त्यानं रेकॉर्ड करून ठेवले, आता ती मोडणं सहजासहजी शक्य नाही बैलगाडी क्षेत्रात, आणि ते अजून रेकॉर्ड त्यात भरच पडेल येणाऱ्या दिवसात.
काय सांगसान, आज त्रिकूट पण आज एकत्र पळालं मैदानामध्ये,
नाही, चांगली पळाली सर्जेची गाडी, मथुरची चांगलीच पळाली, पळती ती बी गाडी चांगली.
आज पुण्यावरनं नाना ते आलेले आहे मैदान बघण्यासाठी आज, तर काय नानांबद्दल सांगसान आज?
तर नानांची आणि आमची नानाला माहिती आहे, एक साधारण नाना 15 वर्ष झाले असतील आपली ओळख झालेली.
2003.
हा, 2003 पासून नानांचे आणि आमचे संबंध आहेत.
महाराज याच पाठीवर माळशिरस.
हा, इकडंच घेतलेला महाराज घेतला त्यावेळेस आमच्या अशोक शेठचा शुगर पळत होता, ती गाडी पळवली होती आम्ही मुंबईला, याला इकडे पळवली, चांगली पळत होती, बिनजोडला एक नंबर गाडी पळायची.
जोडला 4-5 वर्ष एक नंबरला होती.
हा, टॉप गाडी.
त्यावेळेस पुसेगाव हिंद केसरी.
हो, सलग 2 वर्ष नानांच्या नाव कोरेगाव पुसेगाव एक नंबरचा मार्ग आहे. नानांचं नशीब लय मोठं आहे, म्हणजे 4 बायला तर त्यांचा नादच कोण करत नाही. मन्यानं रेकॉर्ड जसं बकासूरनं इकडे केलं तसं 4 बायलात मन्यानं केलं, त्याचं कोण मोडू शकत नाही. तसं इकडं नानांचं एवढं स्टार आहे, कोरेगाव आणि पुसेगाव सलग एका वर्षात म्हणजे दोन्ही एक नंबर केले नानांना.
नानाला जास्त छकडीची आवड आहे.
नानांना आहे पहिल्यापासून. नानांना कसं बैल नानांना जातीवंत आवडतो, आणि छकडी असो किंवा 4 बैलात किंवा बिनजोड, तिन्ही क्षेत्रात नानांना पहिल्यापासून आवड आहे.
नवीन बैलाच्या शोधात आहे नाना, एखादा चांगला चक्रीतला बैल द्या का?
नानांना बैल नाही घ्यायचा, नानांना आत्ताच चर्चा झाली आमची, आदत वासरू घेऊ म्हणजे त्याला भविष्य राहील चांगलं.
आदत वासरू घेऊन.
आणि कसं होतं, कुठला जरी बैल घेतला तर त्या पहिल्या मालकाचं नाव राहतं त्याच्यावरती, मग ते त्या नावानंच ओळखलं जातं. जे आता कोणाचं XYZ मोठ्या बैल नावातला घेतला एखादा, किती बी रकमाला घेतात, पण ते पहिलं नाव माणसं पब्लिक आहे ना, फॅन फॉलोअर, त्या माणसाचं नाव घेतात. तसं माझं म्हणणं नाना तसं नाही झालं पाहिजे. जो बैल घ्यायचा तो आदत मारला घ्यायचा आणि त्याच्यावर पहिलाच शिक्का झाला पाहिजे नानांच्या नावाचाच.
काय सांगता ना, आज पुणे जिल्ह्यातील दोन्ही टॉपचे नंदी मन्या बकासूर.
नाही ते देवच बैलगाडी क्षेत्रातले, तशी बैल नाही होणार, रेकॉर्ड आणि रेकॉर्डच राहील ती. नानांची दावण खूप मोठी आहे आणि नानांच्या दावणीचा लय मोठा इतिहास आहे म्हणजे बैलगाडी क्षेत्रात. आणि जर बैलगाडी क्षेत्राला जर खरं ग्रॅमर आणलं असेल तर पुणेवाले, पुणे म्हणजे चार बैलावाले त्यांचं पारदर्शक मैदान असतं एकदम.
नानांच्या गोट्यावरती कधी गेलते नाही?
मी नाही गेलो नानांच्या गोट्यावर, पण कंटिन्यू कॉन्टॅक्टमध्ये असतात नाना.
त्यावेळेस महाराज पळत होता इकडं, कसं असायचं एक महाराजचं नियोजन तिथं?
महाराज करायला असायचं, आमचे मित्र राजू शेट्टी इनामदार त्यांच्या तिकडं. नाना डायरेक्ट आड्या दिवशीच यायचं इकडं, गणेश पशी असायचा परत.
कोणकोणत्या टॉपच्या बैलांबरोबर पळायला?
सर्व सर्व महाराज हा सर्व बैलात पाहिलेला टॉपच्या बैल.
त्यावेळेस काय फरक वाटतोय, आता काय फरक वाटतोय बैलगाडा?
त्यावेळेस म्हणजे आत्ता काय झालंय, त्यावेळेस मोजक्याच गाड्या असायच्या, टॉपच्या असायच्या पण मोजक्याच. आता काय झालंय, लय स्पर्धेचं युग आहे ही चालूच, आणि ह्यात टिकायचं म्हणजे कॉम्पिटिशन एवढं झालंय, 10 गाड्यात गटाला मारायच्या आणि 10 गाड्या सेमीला, म्हणजे 110 गाड्या जेव्हा हरवत्याल तेव्हा गुलालाला पात्र होतो यात. पहिल्या गाड्या यायच्या 100, 150, 200 मैदान.
आता इकडं जास्त करून काय होतंय, पुण्यातनं जास्त बैल यायला लागलेत, खालच्या पण भागात नाही येतात, जालना वगैरे. इकडं सध्या एक वायदीचं प्रमाण जास्त आहे.
नाही नाही तर देणाऱ्यांची चुकी आहे, त्यात घेणाराची काहीच नाही चुकी. देणाराला स्वतःच्या बैला विश्वास नसतो त्यावेळेस ते वायदी म्हणजे दिले जाते, किंवा त्याचा बैल उजेडात यायसाठी तो माणूस देतो वायदी. जर आपला बैल पळत असेल आणि जर थोडा त्रास काढला तर 100% वायदी द्यायला लागणार नाही. पण आता तुम्हाला जर पहिल्याच मैदानात घ्यायचा आहे बैल आणि एक नंबर करायचं, मग वायदी द्यावीच लागेल.
मग गरीब गाडा मालक यामधून वर येत नाही ना.
अहो ह्यात गरीब आणि श्रीमंताचा विषय येत नाही बैलगाडी. ज्याचा बैल पळतो तो श्रीमंतच राहतो माझ्या हिशोबाने. ही म्हणाय झाले फक्त गरीब सर्वसामान्य काय नाही, तसं ज्याचा बैल पळतो तो श्रीमंतच असतो.
नाना नमस्कार.
नमस्कार.
त्या दिवशी पण आपली भेट झाली ती 11 तारखेच्या मैदानामध्ये, आज पण मैदानामध्ये भेट. कसं आहे काय मैदान माळशिरसचं काय?
चांगलं आहे. पहिल्यांदा माळशिरसला मी 2003मध्ये छकडी हा विषयच माहीत नसताना सगळे मित्र वर्गाने सांगितलं, बा तुम्ही छकडी बघायला या, आता तुमच्या गाडं बंद आहेत. 2003ला पहिल्यांदा आम्ही माळशिरसला आलो. जुना बैलपोळ्याचे खाली पाटापाशी मैदान होतं त्यावेळेस पहिली सुरुवात इथून झाली, त्यामुळं आम्ही त्या दिवशी पण आलो होतो.
आज जुने मित्र भेटलेत लय दिवसात.
हां हां, बरोबर.
दैवशेठ.
बऱ्याच दिवसांनी आमची आज गाठ पडली, त्यांनी लांबून आले, बसलो आम्ही, गप्पा मारल्या. तेच बोलले एखादा बैल बघा, ते बोलले आपण वासरू घेऊ चांगलं आणि त्याला गडू.
आज दैवशेठ यांना खूप पारख आहे आणि त्यांच्या दावणीवरची बैल टॉपला पळतात. आज बाईजा पण पळतोय त्यांचा.
बरोबर. तर पहिल्या जुन्यापासून ते पारखी माणसं आहेत, म्हणून तर मी त्यांना म्हणलं बुवा आपल्याला बैल बघा एखादा. ते म्हणले बैल नाही घ्यायचा, आपल्याला वासरू घेऊन घडून आपल्या नावाने पळाले पाहिजे, दुसऱ्याच्या नावाचं नको आहे आपल्याला.
चालतंय नाना, धन्यवाद.